हाय सर्वांना, कशात सगळे मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक सुंदर साडी, प्लेन साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस अशी साडी, अप्रतिम साडी आपल्याकडे सेल झाली आहे आणि तिच्यातले कलर जे जे अवेलेबल आहेत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघूया आपण कोणची साडी सेल झाली. मॅडम द्या इकडे ब्लाऊज पीस दाखवा ना. तर ही बघा येलो कलरची साडी सेल झाली आहे आणि इतका सुंदर ब्लाऊज पीस आला या साडीवरती, इतकी सुंदर दिसणार आहे साडी बघा. सुंदर जर असेल तर नक्की कमेंट करायची आहे. मी खोलून दाखवते साडी कशी दिसणार आहे.
हा.
हा ते पोराला मागा तरी वडा मामी तुमच्या. बर का, खूप आफाट तुमचा हो मामी. ए, ही येलो कलरची साडी आपली सेल झालेली आहे आणि खूप सुंदर साडी बघा, प्लेन साडी आणि हिच्यावर आलेला आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि ह्याची विक्री आपण फक्त फक्त सातशे रुपये अशी केलेली आहे. कारण आहे ह्याच्या मागे सातशे म्हणजे तुम्हाला वाटेल राणीताई काय आहे त्या साडीमध्ये असं, तर बघा हा असा ब्लाऊज पीस आणि ही येलो कलरची साडी, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि हे जे कापड आले प्युअर सिल्क मध्ये आले, खूप सुंदर कापड आलेलं आहे साडीचं, याच्यामुळे जराशी महाग आहे साडी. तर ही साडी आपली सेल झालेली आहे आणि याच्यामधील कलर बघून घ्या. हा आहे कॉफी कलर, खूप सुंदर कलर आहे बघा, छान दिसते का साडी? हा आहे बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर साडी आणि ब्लाऊज पीस पण सुंदर आला ह्या साडीला बघा. कॉफी कलरच्या साडीला गोल्डन ब्लाऊज पीस आला, एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर नक्की खरेदीला यायचं किंवा ऑनलाईन बुकिंग करायची, साडी तुम्हाला भेटून जाईल. हा येलो कलर परत तेच रिपीट, हा पण सेलिंगसाठी आहे. ही रेड कलरची साडी एकदम सुंदर साडी बघा, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट साडी एकदम सुपर्ब दिसणार आहे आणि न्यू माल आहे, एकदम न्यू साडी आहे. सध्या प्लेनचा पण खूप ट्रेंड चालू आहे. छान दिसते का साडी आमची? तर अशा प्रकारच्या साड्या असतात जान्हवी साडी सेंटरमध्ये. आणि बघूया आपण आणखीन साड्या कोणकोणच्या अवेलेबल आहेत आपल्याकडे. ही साडी आता बघा काय फरक आहे साडीमध्ये, काहीच फरक नाहीये. तर ही साडी खूप स्वस्त लावलेली आहे आपण. ही साडी फक्त फक्त तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये मिळणार आहे, तीनशे पन्नास ओनली. कलर बघूया आपण कोणकोणचा अवेलेबल आहे. जे कलर अवेलेबल आहे ते मी दाखवते तुम्हाला खोलून. तर अशी असणार आहे साडी, बॉटल ग्रीन साडी आहे, फक्त तीनशे पन्नास.
ब्ल्यू कलर तीनशे पन्नास. कॅटलॉग दुसरा आलता का?
हम्म.
<laughs> तर हे दोन तीन साड्या आपल्या सेलिंगसाठी आहेत. कोणाला हवे असतील स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, फोटो पाठवायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे आपल्याला. नंबर देते सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर नंबर. बघा हा ब्लाऊज पीस आणि ही साडी किती सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय. आणि साडी खरेदी झाल्यानंतर आमच्या क्लायंटची रिक्वायरमेंट असते की साडी नेसून दाखवा एकदा राणीताई. तर बघा ही साडी किती सुंदर दिसते. तर बघा ही साडी आपण ओनली तीनशे पन्नास रुपयाला सेल केलेली आहे. खूप सुंदर साडी आहे बघा, आपण खोलून बघूया. ग्रे कलर, डार्क ग्रे आणि एकदम सुंदर अशी डिझाईन आलेली आहे साडीला. आमच्या कस्टमरचं असं म्हणणं होतं की ताई सेलमध्ये द्या, आता जून महिना चालू आहे, सगळीकडे सेल लागलेत. तर ताईंचं म्हणणं ऐकून मी दिली साडी साडेतीनशे रुपयाला. खूप सुंदर साडी बघा, डार्क कलर आणि थोडंसं क लाईट कलर, ग्रे कलर. साडी लांबीला उंचीला चांगली असते, तुम्हाला पण माहिती आहे. पण तरी पण खोलण्याचं माझं काम आहे की खोलल्यानंतर साडी समजते आणि जर डॅमेज वगैरे असेल तर आपल्याला समजून जाते, क्लायंटची ओरड आपल्यापर्यंत येत नाही. तर हा बघा ग्रे कलरचा ब्लाऊज पीस, किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय. ही साडी आपली सेल झालेली आहे, हिच्यातून कलर सुद्धा मिळतील तुम्हाला. सध्याला मी त्यांना दाखवण्यापुरता राणी कलर खाली घेतला होता. तर हा बघा हा राणी कलर पण आहे आपल्याकडे. मॅम ते ऑरेंज काढता हळूच. हा राणी कलर आहे आपल्याकडे अवेलेबल. आणि हा बघा हा ऑरेंज कलर अवेलेबल आहे, फक्त तीनशे पन्नास रुपये. खूप सुंदर साडी, डेली यूज साडी, तीनशे पन्नास. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे अडीचशे रुपयेवाली साडी, ज्या आमच्या सेल झालेल्या आहेत. फुल टू म्हणजे सेल लावलाय आपण असं म्हणावं लागेल. तर ही एकदम कमी रेटला साडी आहे, ही पण खोलली जाणार आहे बघा. ग्रे कलर साडी ही आपली सेल झालेली आहे आणि हा पण येलो कलर सेल झालेला आहे. बस्त्याला वगैरे देण्यासाठी साडी खास खास करून छान आहे ही साडी. तर ही पण आपली सेल झालेली आहे, मी खोलून दाखवते. खोलल्यावर कळती साडी मॅडम, डॅमेज असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत परत येणार नाही, होय की नाही? तर बघा किती सुंदर साडी आहे, फक्त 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 दोनशे पन्नास रुपये. साडी खरेदीला या लवकर, हवे असेल तर.
डेली यूज साडी तीन सॉरी दोनशे पन्नास डेली यूज साडी. आणि ब्लाऊज पीस बघा, एकदम छान ब्लाऊज पीस आलाय, पक्का ब्लाऊज पीस आलाय, अजिबात फाटका ब्लाऊज म्हणजे असा जास्त करून हे नाही ब्लाऊज नाही का, असा निसटणार नाही लवकर शिवला बिवला तर. छान आलाय ब्लाऊज पीस. आणि आता ही साडी काय उलगडण्याची गरज नाहीये, कारण सेल झालेलीच आहे. चला तर बाय.